श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना कधीही कोणत्याही वयोमर्यादा लागत नाही किंवा भक्ती करण्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नसते. खूप काही लोकांची अशी मतं असतात की आपण आता संसार करूया, आपली स्वप्न पूर्ण करूया, जे काही हवं आहे ते आता मिळवूया आणि निवांत झाल्यानंतर संसारातून बाहेर निघाल्यानंतर आपण देवाची भक्ती करूया. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की तुम्हाला जशी जमेल तुम्ही काम करत करत सुद्धा जरी स्वामींची भक्ती केली ना तरी देखील स्वामी त्या भक्तांना प्रचिती देत असतात आणि त्यांची सेवा स्वीकार करत असतात. कधीही जीवन जगत असताना या जीवनामध्ये जेवढं दुःख आहे ना त्याच्या कितीतरी कमी सुख आहे, आनंद आहे. आणि याच आनंद मिळवण्यासाठी, हेच समाधान मिळवण्यासाठी जर ईश्वराच्या भक्तीची जर साथ असेल ना तर आयुष्यभर तुम्हाला सुख आणि समाधान मिळू शकतं. मग भलेही सिच्युएशन कशीही असू द्या, एका अवघड कंडिशन असू द्या किंवा काहीही असू द्या, तरी देखील श्री स्वामी समर्थांची भक्ती करणारी लोक ही नेहमी सुखी समाधानी असतात. कारण माहिती आहे का तुम्हाला? कारण त्यांच्याबरोबर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद असतो आणि त्यांना माहीत असतं की आपले श्री स्वामी समर्थ हे आपल्याला नेहमीच कोणतंही कितीही मोठं संकट असले तरी देखील त्यातून बाहेर काढणार. हा विश्वास असतो तो म्हणजे भक्तीचा, आणि याच भक्तीच्या विश्वासावरतीच ते जीवन जगत असतात आणि ते देखील जीवन सुखी समाधानी असतात. लाखो करोडो रुपये कमावणारी लोक ज्या गोष्टीच्या मागे धावत असतात ते म्हणजे सुख, समाधान. आणि हेच ईश्वराच्या भक्तीमध्ये गरीब असो किंवा श्रीमंत असो, ईश्वराची भक्ती जो कोणी मनापासून करतो ना तर त्याची भक्ती ही सर्वात प्रथम स्वामींजवळ पोहोचत असते आणि त्याच्या वाटेला सुख समाधान येत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराने भगवंताने जे काही दिलेलं असतं त्यामध्येच तो भक्त हा नेहमी सुखी राहत असतो. आणि ज्या लोकांना असं वाटतं की आपण संसारातून बाहेर निघाल्यानंतरच भक्ती करू, असं नसतं. कारण जीवन तुम्हाला ईश्वराने दिलेलं आहे आणि त्या ईश्वराचं ऋण तुमच्यावरती आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी कधीच म्हणत नाहीत की तुम्ही कर्म करू नका, तुम्ही कर्म करा आणि त्याबरोबरच भक्ती करा. भक्ती करत असताना तुमच्या कर्मातून जसा तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीनेच तुम्ही भक्ती करायची आहे. आणि असे स्वामी भक्त भरपूर आहेत आणि अशाच एका स्वामी भक्त ताईंचा आज आपण अनुभव शेअर करणार आहोत. तर त्या ताईंचं वय हे 70 वर्ष आहे आणि खरोखरच या 70 वर्षाच्या ताई असून देखील त्यांना स्पष्टपणे वाचता येतं, स्पष्टपणे दिसतं, चालता येतं. म्हणजे यापेक्षा आणि त्यांना पोटभर जेवता देखील येतं. आणि यापेक्षा मला वाटतं या जगामध्ये सुखी कोणीच नाही, कारण ज्या लोकांना आपण चालू शकतो, बोलू शकतो, ऐकू शकतो, वाचू शकतो आणि इकडे तिकडे जाऊ शकतो. शरीर जर सर्वात महत्त्वाचं शरीर आहे आणि शरीरच जर व्यवस्थित असेल ना तर या जगामध्ये सर्व गोष्टी तुच्छ आहेत शरीराच्या समोर, असं तरी मला वाटतं. आणि हेच स्वामींनी दिलेलं आहे. आणि या ताईंचा आज आपण अनुभव शेअर करणार आहोत. आणि या ताईंचं नाव हे मीनाक्षी रमाकांत वार्डे आहे आणि त्या राहणाऱ्या गिरगावच्या आहेत. त्यांचं वय 70 वर्ष आहे. मग चला तर या ताईंच्या आयुष्यामध्ये या ताईंचा अगोदर देखील एक अनुभव शेअर झालेला आहे आणि आता त्यांना म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या वेळेस त्यांनी सेवा केलेली आहे आणि त्यांना स्वामींनी सुंदर असा अनुभव दिलेला आहे. चला तर मग ऐकूया त्या ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव हे मीनाक्षी रमाकांत वार्डे आहे आणि मी राहणारी गिरगावची आहे. मी एवढी स्वामींची भक्ती करायला मला आवडते ना, आणि मी ज्या केंद्रामध्ये जाते ना तर तो केंद्र हा कांदेवाडीमध्ये आहे आणि मला स्वामींच्या केंद्रामध्ये सतत जावंसं वाटतं. जेव्हा जेव्हा मी स्वामींच्या मठामध्ये जाते ना तर तेव्हा असं वाटतं की इथून उठूच नये. जेव्हा मी तिथे बसते ना तर मला तिथून उठावंसं वाटत नाही, परंतु मी तरी काय करणार, त्या केंद्राचा वेळ आहे, टायमिंग आहे आणि त्यावेळेस मठ बंद होतो आणि मला नाईलाजाने तिथून उठून बाहेर यावं लागतं. परंतु स्वामी आणि माझं म्हणजे एवढं असं वाटतं की स्वामींची भक्ती करत असताना त्यांच्याजवळून उठूच नाही, एवढं स्वामींच्या भक्तीमध्ये माझं मन लागत. आणि जेव्हा जेव्हा मी स्वामींची भक्ती करते ना तर त्या भक्तीमध्ये नेहमीच हरवून जात असते. या अगोदरचे देखील माझे अनुभव शेअर झालेले आहेत आणि आत्ता जो स्वामींचा 31 मार्चला जो प्रकट दिन होता, या प्रकट दिना दिवशी स्वामींनी मला खूप सुंदर असा अनुभव दिलेला आणि आपले स्वामी या जगामध्ये प्रकट झाले, त्यामुळे मला देखील वाटलं की आपण देखील स्वामींचं पारायण करावं आणि त्याच पद्धतीने मी 21 मार्चला स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली आणि 21 मार्च 31 मार्च असं 11 दिवसाचं मी पारायण केलं. आणि जेव्हा माझं पारायण चालू होतं ना तर तेव्हा माझ्या घरामध्ये मी म्हणजे माझी जी स्वामी चरित्र सारामृतची जी पोथी होती, दत्तगुरूंचा फोटो होता, तर त्या दत्तगुरूंना मी अष्टीगंध लावायची. तर त्या अष्टीगंध जसा मी दररोज लावायचे ना, तर त्यावेळेस सुरुवातीपासून माझ्या म्हणजे देवाच्या समोर जे दिवा लावलेला होता तर त्याच्यामध्ये फुलं निर्माण होत होती. मग वेगवेगळे, कधी चंद्राची कोर, कधी म्हणजे जास्वंदीचं फूल, कधी म्हणजे असं वेगवेगळे प्रकार दररोज निर्माण होत होते. आणि त्याचबरोबर जेव्हा पारायण माझे संपत आले आणि 2 दिवस अगोदर म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या 2 दिवस अगोदर माझ्या म्हणजे त्या स्वामी चरित्र सारामृतचं जे ग्रंथ होता त्या ग्रंथावरती ना एक म्हणजे 2 फुलपाखरं येत होते आणि त्या ग्रंथाभोवती अशी म्हणजे फिरत होती आणि त्या ग्रंथाच्या भोवती फिरायची, थोडीशी बसल्यागत करायची आणि पुन्हा फिरायची, परंतु त्या ग्रंथाच्या स्वामींच्या दत्तगुरूंच्या फोटोभोवतीच फिरत होती. आणि मला हे पाहून खूप आनंद झाला होता, कारण आमच्या घरी म्हणजे उंचावर घर आहे आणि तिथपर्यंत फुलपाखरं येऊ शकत नाहीत, परंतु तिथे आली. आणि मला असं वाटतं की मी जी सेवा केलेली आहे आणि मी खूप लोकांचे अनुभव देखील ऐकलेले आहेत की फुलपाखरं म्हणजे आपण जर स्वामींना दर्शन मागितलं तर फुलपाखराच्या रूपामध्ये किंवा श्वानांच्या रूपामध्ये कोणत्याही रूपामध्ये येऊन स्वामी दर्शन देऊन जातात. आणि याच गोष्टीचा मला आनंद झाला की मी काही जी सेवा केलेली होती ना, तर ती सेवा स्वामींनी स्वीकार केली होती आणि साक्षात श्री स्वामी समर्थ माझ्या घरी आले होते. हा म्हणजे 2 फुलपाखरे, आणि याच्या अगोदर मी कधीसुद्धा ती फुलपाखरं पाहिलेली नव्हती आणि तीच 2 फुलपाखरं माझ्या जी पारायणाची जी पूजा मांडलेली होती तर त्या पूजेच्या भोवती 2 दिवस माझ्या घरामध्येच थांबले आणि त्या पूजेच्या भोवतीच दिवसभर फिरायची. आणि त्यानंतर ना 2 दिवसानंतर ते कुठे गेली, काय झालं याविषयी देखील मला माहीत नाही, ती आली कुठून याविषयी देखील माहीत नाही. जेव्हा मी अचानकच पाहिलं तर ती फुलं ही पूजेच्या भोवती म्हणजे पूजेवर स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ मांडलेला होता, त्या ग्रंथाभोवती दत्तगुरूंच्या फोटो, स्वामींच्या फोटोच्या भोवती तिथेच फिरायची, तिथेच बसायची. 2 दिवस हे मी दृश्य पाहिलं आणि त्यानंतर ते 2 दिवसांनी फुलपाखरू कुठे गेली काहीच मला समजलं नाही. तर हा स्वामींच्या प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी म्हणजे 2 दिवस आलेला माझा अनुभव होता. तर स्वामींची म्हणजे सेवा करताना मला खूप आनंद देखील वाटत असतो आणि स्वामींवर एवढा विश्वास आहे की आता मी तुम्हाला दुसरा अनुभव सांगते, तो म्हणजे असा की माझी जी दाढ होती तर त्या दाढे, त्या तोंडातील दाढ, तर त्याच्या भोवती एक फोड आलेला होता. फोड असा हरभरा असतो ना त्या पद्धतीने फोड होता. तर तो फोड खूप त्रास देखील देत होता, सतत दुखायचा, परंतु मला दवाखान्यामध्ये जाण्याची खूप भीती वाटते आणि त्यामुळे मग मी स्वामींना म्हटलं की स्वामी मला दवाखान्यामध्ये जायची खूप भीती वाटते, तर आता तुम्हीच हा फोड बरा करायचा आहे. तर अशी स्वामींना प्रार्थना केली आणि म्हणजे हा जो अनुभव मी सांगते आहे तर तो मी हे 11 गुरुवारचं पारायण करायच्या अगोदरचा हा अनुभव होता. तर त्यावेळेस ना मी दररोज स्वामींची सेवा वगैरे झाली की जे स्वामींच्या समोरची जी विभूती होती तर ती विभूती चिमटभर घ्यायची आणि त्या फोडाला तोंडामध्ये लावून द्यायची आणि त्याचबरोबर तो फोड बरा व्हावा यासाठी देखील मी दररोज स्वामींचा जो तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, हा जो मंत्र आहे ना, त्या मंत्राचा दररोज तारक मंत्र, या मंत्राचं मी दररोज तीर्थ बनवायचे आणि दररोज तो फोड बरा होण्यासाठी घ्यायचे. तर तो देखील काही दिवस ती मी कंटिन्यू म्हणजे संकल्प केला नव्हता, काहीसुद्धा नव्हता. मी स्वामींना जसं मला त्रास तोंडामध्ये सुरुवात झाली तर तेव्हा मी बघितलं तर तिथे फोड होता. मग मी म्हटलं की स्वामी, मी काही दवाखान्यामध्ये जाणार नाही, आता तो फोड तुम्हालाच बरा करायचा आहे. तर तेव्हापासूनच मी सुरुवात केली तारक मंत्र घ्यायला आणि दररोज पूजा करून झाली की चिमूटभर विभूती तेथे लावून द्यायची आणि तो देखील फोड आपोआप बरा झाला. हा देखील माझा अनुभव. आणि तिथं दुखलं नाही, काही नाही. काही दिवसाचं तर म्हणजे काही दिवसच विभूती तेथे लावली आणि आपोआपच तो फोड दुखायचा बंद झाला आणि त्यानंतर काही दिवसातच तो फोड गायब झाला, म्हणजे जिरून गेला. अजिबात सुद्धा त्याचा त्रास नाही, काही सुद्धा नाही. 1 रुपयाची गोळी सुद्धा त्या फोडासाठी मी घेतली नाही. तर हे माझे अनुभव होते आणि हे जे अनुभव आहेत ना, तर ते अनुभव म्हणजे असं मला माहीत आहे की जेव्हा आपण एक अनुभव शेअर करतो ना, तर त्यानंतर स्वामी खूप सुंदर सुंदर अनुभव देत असतात आणि त्यामुळेच मी हे अनुभव माझे शेअर केलेले आहेत. तर मी जिथे राहते ना तेथून कांदेवाडीचा मठ मला स्पष्टपणे दिसतो. मी माझ्या दरवाजातून सतत मी स्वामींकडे पाहत असते. सेवा घरामध्ये झाली की मी म्हणजे तिथून माझ्या रूममधून मला कांदेवाडीतील मठ दिसतो, तर त्यामुळे मी सतत तेथूनच सतत स्वामींना नमस्कार वगैरे करत असते. तर हाच माझा अनुभव होता. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या मीनाक्षी रमाकांत वार्डे या ताईंचा खरोखरच खूप सुंदर अनुभव देखील होता. तर या ताईंचा अनुभव देखील रेकॉर्डिंग वगैरे मी केलेली होती, परंतु झालं असं होतं की रेंजचा प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे आवाज त्यांचा येत नव्हता. त्यामुळे त्या देखील डबल डबल बोलत होत्या, मी देखील डबल डबल बोलत होते आणि त्याचबरोबर खरखर हा देखील आवाज येतच होता. म्हणून मग म्हटलं की त्या ताईंच्या आवाजामध्ये जर अनुभव जर बनवला तर खूप डिस्टर्ब देखील होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला स्पष्ट देखील ऐकू येण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण रेंजचा प्रॉब्लेम होता आणि त्यामध्येच खूप वेळ गेलेला होता, तर त्यांचा अनुभव स्पष्ट ऐकता येत नव्हता. त्यामुळे म्हटलं की चला आपणच हा अनुभव बनवूया आणि शेअर करूया. तर या ताईंचा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. कारण श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव तर दिलेलाच आहे आणि तुमची भक्ती स्वामींनी स्वीकार केलेली आहे, परंतु तुमचं काम आहे की तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही पुढे शेअर करायचा आहे. कारण तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी भक्तीमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखाद्याला मदत देखील होत असते, एखाद्या अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग देखील त्यांना भेटत असतो. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केल्यानंतर तुम्हाला स्वामी सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. त्यामुळे तुम्ही तुम्हाला आलेला अनुभव शेअर करायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, ह्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.